या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची दमदार कामगिरी. 31 अॅन्ड्रॉईड कंपनीचे मोबाईलचा शोध, तब्बल 6 लाखांचा मुद्देमाल जप्त. जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे मोबाईल गहाळ झाल्याबाबत तक्रारी वाढल्यानं दाखल झालेल्या गहाळ मोबाईल यांचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलानी यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास आदेशित केल्यानं डीबी पथकाचे प्रमुख श्रीनाथ महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल खाजप्पा आरेनवरी यांच्याकडे सदरचं काम सोपवण्यात आलं होतं. त्यांनी प्राप्त सीडीआरचं विश्लेषण करून सन 2023, सन 2024 आणि 25 मधील गहाळ झालेल्यापैकी 31 विविध कंपनीचे अँड्रॉइड मोबाईल्स किंमत 6,85,000 रुपये किमतींचे मोबाईल सोलापूर शहर व परजिल्हा राज्यातून हस्तगत केले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप मोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलानी, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक, पोलीस हेड कॉन्स्टेबल खाजप्पा आरेनवरू, पोलीस हेड कॉन्स्टेबल पैकेकरी, सायबरचे नेमणुकीस असलेले police constable Arjun Gaikwad, police head constable Prakash Gaikwad यांनी पार पाडले.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.